लगा दिवाळी ना दिवाळी होऊन गेली तरी एक पाहुणा रावळा म्हणा की पाहुण या दिवाळी खायला यावायस, लाडू चिवडा न कानावल्या धपाटे काय असेल ती का व्हायना, पण पाहुण्यांना केला पाहिजे मला फोन. एवढा मी माणूस गाण्या तवा लगा माझ्या घरी सण सुद्धा असला की लगा एक पाहुणा चुकवत नाही मी. आणि लगा यंदा या पाठ्यानं दिवाळी केली नाही तर लगा एक पाहुणा मला म्हणा लगा दिवाळी खायला ये म्हणून. अवघड आहे त्याच्या आईला. फोन कोणाचा आला? सायलेंट वर असल्यामुळे होतंय बहुतेक. <laughs> हॅलो, मामाचा फोन.
हॅलो,
हॅलो,
अहो कुठं आहे पाहुणं?
आवा मामा घरी आहे की?
अहो काय फोन नाही काय नाही, काय दिवाळीचं येता बिता का नाही फराळाला?
त्याच्या आईला आता मामा बोलावल्याशिवाय यावं का बिनला जगत तसं यावं
नाही, तसं असतं राव, तुम्ही जावा आहे आमचं. हा
नाही. हाय नावापुरता जावाय हाय मी. कधी व मामा तुम्ही एखाद दिवस इरीवारी असं बोलावलं का हो मला?
होय की, पण एक काम करा,
हा बोला की काय व?
तायडीला बी घेऊन या येताना, मस्तपैकी दिवाळी बिवाळी खाऊन जाचाल.
आता मामा ह्या बघा येईल बरं का, नाही असं नाही, पण माझा मी लगेच एका दिवसात माघारी ना मरणाचं काम चाललंय मला बरं का.
हे तसं असतं राव, पाहुणा यायचं म्हणलं दिवाळीला कसं असतं. या तायडीला फक्त एक काम करा गडे, येताना पिऊन बिऊन काय येऊ नका.
काय हो मामा? त्याच्या आईला मामा म्हणजे तुम्ही आमच्या आबरू काढाय ठरवलं का राव? आम्ही काय तुमच्या दारात काय PSD येतो का?
आबरून अहो आबरूचा विषय नाही, तुम्ही पिऊन आल्या तुम्हाला नाही राहत भान, आणि उगा कमी जास्त काहीतरी ह्याच्या तोंडाला त्याच्या तोंडाला लागलं, उगा काहीतरी निष्कारण दुसरंच काहीतरी उद्भवायचं.
बर बर चालतंय मामा, नाही पियत नाही. हा नाही नाही, ठेवू का मामा?
हा पिऊन येऊ नका फक्त. हा कधी येताय मग?
येतो की आज येतो.
हा, निघा निघा लवकर या मग, तायडीला घेऊन या.
हो लगेच निघतो. हो हो हो, ठेवू का मामा?
हा चालतंय चालतंय. हा होय होय चालतंय, ठेवा.
आईला मामा राव डेंजर दिसतोय, कुशाला आबरू काढतोय माझी. पूनम, अय पूनम, कुठं खपली कोणा ठेव
काय हो?
इकडे ये.
काय?
अग मामाचा फोन आला होता, म्हणे दिवाळीला येतावे आज.
हा मग जाऊ की.
नाही जाऊ की, पण लगा म्हातारा आज रेगीला दिसतंय तुझं.
नाही नाही, रगील नाही, ती पहिल्यापासूनच तसंच बोलतात.
नाही नाही कुशाल म्हणतोय तुम्ही या बरं का, पण दारू बिरू पिऊन काय येऊ नका म्हणून.
चांगलं सांगितलं किंवा तुम्हाला.
काय चांगलं म्हणजे आम्ही काय ऐकायला काय 10 रुपयाला येतोय?
म्हणजे तसं नाही व, पण पिऊन येऊ नका, चांगल्यापणाने या असं म्हणते.
तेवढं आम्हाला हाय की अक्कल देवान दिली की. अरे देव अक्कल वाटताना आम्ही काय रजेव नव्हतो, कळलं का?
बरं बरं, असू दे असू दे. आता बोलावलंय तर चला की मग जाऊ.
चला गे जाऊ. आबरू काढाय तिथं नेऊन आमची 17 वेळा एक दिवस आहे का नीट जावायला?
हाय का तरी आबरू?
नाही आबरू ना आम्हाला. घ्या दार लावून चला. आणि त्या लुशीला आपल्या खाया पाणी केलंय का?
केलंय केलंय.
भाकरी बिकरी टाक.
दार नको लावाय त्याला, हवा जाऊन दे की.
चालतंय चला.
चला उठा.
याला मामाचा शब्द मोडता येत नाही, त्याच्यामुळं घोळ झालाय सगळा. कुराट टाक एवढ्यात. चल तुला सांगतो, आपण चिवला हाक मारू. ए चिव, ऐक ना, तुला माहिती आहे का चिव,
ओ बोला की.
हा
चिव माझी लय क्लोज फ्रेंड आहे.
होय.
हा अगं ती जेव्हा कॉलेजला जात होती की नाही, तिला आदन मधनं मीच माझी MAT फिरवायचो.
ये मी ठेवू.
हा होय चिव,
बरोबर.
बोल की.
तुमच्यात दिवाळी केली आहे का?
नाही नाही, आम्ही नाही करत दिवाळी वगैरे.
थोडी पण नाही केली.
थोडी पण नाही, आणि केली तरी देणार नाही.
अयो, ही पोरगी तर
वहिनी लय फुकटे आहे, अजिबात देणार नाही.
अगं एखादा लाडू तरी दे. लाडू पण नाही, नका देऊ.
हा,
तुला माहित आहे का चिव, माझ्या सासऱ्या नाही का नाही मला दिवाळी खायला बोलावलंय, ती बी फोन करून फोन. हा बोलावलंय का नाही?
मी काय करू?
बोलावले बोलावले.
तुला यायचंय का माझ्या सासरवाडीला? अगं दारूचा तुंबा चालवलाय मी जाताना माझ्या सासऱ्याला, आणि जाता जाता मी पण हा हाणणार आहे.
चल मग.
हाणणार आहे का नाही? चल म्हणती या. अगं मला माहित आहे की दारू म्हणलं की तुझ्या तोंडाला पाणी सुटतं, गपचूप गपचूप पिती घरामागं जाऊन, मला माहित आहे.
अमृत तुल्य.
अयो ही वय ही अमृत तुल्य. अगं त्या दिवशी मला घरामागं अर्धी 90 हाणताना गावली होती ही जागी आहो.
होय.
मग तुला माहित नाही होय?
मग चला.
येते इथे येऊन दे की.
कशाला?
सिगरेट
काय?
तू तिकडे जाते का व्हायचं? तिकडे बघ की.
हा झालं का?
नाही नाही ओके जाऊ दे, लाडू नाही दिलं तरी काय हरकत नाही पण आणि ऐक ना, संध्याकाळी मग
अगरबत्ती पेटवायला चल.
येऊ का?
हा.
चल.
ए भगवंता, कामाने तर नको नको केलंय.
हाय ग नाही गेली बाई सासऱ्यानं आपली. अरे सासरा आहे का कोण आहे आपला? काय वहिनी बरं आहे का?
का हो भाऊजी? हा मस्त.
नाही एकदम फर्स्ट क्लास.
तुमचंच कसं चाललंय? बोला की, काय म्हणून आज आठवण काढली?
काय नाही म्हणलं, दरवर्षी दिवाळीला बोलावता, यंदा काय तुम्ही आमची दिवाळीला आठवणच काढली नाही.
<laughs> नाही नाही, आठवण येते, पण म्हणलं आता पुढं परत बोलवायचं नाही. मागच्या वर्षी बोलवलं तेव्हा दारू ढोसून काय कार्यक्रम घातला आमच्या घरी. <laughs>
नाही नाही, पण दिवाळी खाल्ली की नाही? खाल्ली की नाही दिवाळी आम्ही?
खाल्ली की.
आहे का ना?
हा.
आणि मग हो का आता ह्या वर्षी पूनम म्हणली आपण दोघं बी संघ जाऊन वहिनीच्या घरी दिवाळी खाऊ म्हणून.
नाही नाही, दिवाळी संपली, तिकडे सडली तरी चालेल, पण आता बाहेर काढायचं नाही.
नका घालू अहो लाडू तुमचं नासून जात नासून. चिवडा आहे ना चिवडा असा भुरा लागन चिवड्याला सुद्धा वास हाणतन. आणि ते काय कसं एवढं मोठं असतं ते, ते कानावल्यासारखं काय म्हणते त्याला, करंजा किडून जाते ना त्याच्यात, ती तसलं ती पडन, ते काय लागतं तसलं भुंगा भुंगा लागतं ना तसल्याला.
करंज करंज. भुंगा भुंगा.
का हो भाऊजी, तुमच्या पोटात जाईना ना म्हणून लगेच सडत्यान, भुरा लागन, किडा लागत्यान, आणि तुम्हाला दिली म्हणजे?
हा हा नाही, आणि तुम्ही नाही दिली म्हणजे आम्हाला काय गावात कोण दिवाळी खायला बोलावणारच नाही. सासऱ्याने बोलावलं, सासऱ्याने दिवाळी खायला हाय का नाही गे?
माहितीये की त्यांच्या सासरच्या आमच्याकडे बी आली होती दिवाळी, लाडू भीतीवर फेकला तरी फुटत नव्हता, खावत असलीच दिवाळी.
हो.
असू द्या, सासऱ्याने चारलेली आम्हाला दिवाळी तुम्हाला बघावणार नाही, आम्हाला माहित आहे. भितडा फिकली ना तरी नाही फुटला तरी आम्ही त्याला आहे ना, आम्ही काय करू वरुट्याने टिचू, नाही तर मिक्सर मध्ये घालून भुगा करू, पण आम्ही ती लाडू खाऊनच येऊ, कळलं का?
जावा मग तुम्हीच खावा ते लाडू.
नाही आणि नुसतं खाणार नाही, तुमच्या घरापुढे येणार आणि तीच लाडू तुम्हाला फोडून दाखवणार आम्ही.
होय होय, आणा आणा, आम्ही बी बघतो कसली बनवली दिवाळी.
गावानं आम्हाला दिवाळी खायला बोलावलं नाही म्हणजे आम्हाला काय कोण चारणारच नाही होय, आहे का नाही काय?
अहो तुमच्या बी घरी करायची असती, मग गावाला बी वाटायची असती.
आमची दिवाळी सगळं झाल्यावर असती. आम्ही काय करतो माहित आहे का, अगोदर सगळ्या गावाची दिवाळी खातो आणि मग आमची दिवाळी आम्ही लोकांना चारतो, कळलं का?
होय की, आधी गावाचं दिवाळ काढायचं आणि मग आपलं काढायचं, आहे का नाही?
पुन्हा आयला इथे येऊन चुकी केली काय, आपलीच तासून आणली पार पक्की.
काय तुम्हाला माहित असून मला बी आणले अजून बोलणं खायला.
होय होय, ऐकायला येतंय मला, कान लय तीक्ष्ण आहेत माझे.
हा असू द्या, आम्ही चाललोय सासरवाडीला दिवाळी खायला. सासऱ्याचा फोन आलता पट्ट्याला सासऱ्याचा,
जावा भुरं लागलेलं लाडू खायला.
असं ते ताई मी येताना देते तुम्हाला बर का.
<laughs> बरं बरं, मग येताना पुन्हा एक पिशवी भरून आण.
बर बर.
हा
भुरं लागलेलं, खरं सांग भुरं लागलं लाडू येतं का?
नाही नाही, चांगली की ताजी केली ताजी.
बघवत नसल बघवत
होय होय, बघवत नसेल, फुकटची दिवाळी खायची म्हणल्यावर लगेच ताट भरून आणा वहिनी, गुलगुलू बोलायचं.
लय पाहायला खरं गेला. पण मला एक गोष्ट सांग, खरं खरं लाडूला बुरा लागला होय.
अहो तुम्हाला लाडूला भुरा लागलेला कसं म्हणताले खायला ये म्हणून.
मग ते वहिनी कशा म्हणल्या की तुमच्या सासरवाडीत आम्हाला निरोप आलता दिवाळी खायला या म्हणून, आणि बुरं लागलं लाडू खायला घालताय तुम्ही.
माणसं येडी असते ते का भुरा झालेला खायला घालायला? तू गुरांना ढोरांना घालायचं असतं.
मग मी काय गुरुढोर आहे का?
नाही नाही, तुम्हाला ताजी केली या दिवाळी.
हे बघ मी एक सांगतो, सासऱ्याला जाताना एक तुंबा घेतो, पण त्यांना म्हणाव चांगलं लाडू खाया घाला. काय माहिती आहे का, आता मी एवढं गावात गाजा वाजा करून जर सासरवाडीला दिवाळी खायला चाललोय तर मला सुद्धा दिवाळी खाल्ल्यासारखी वाटली पाहिजे.
अहो दिवाळी बराबर तुम्हाला पोशाख घेतलाय चांगला मस्त पैकी.
होय, दमाने बोल दमाने बोल, गावातली पोरं ऐकते ती या सांगते कोणाला तरी मला पोशाख घेतलाय म्हणून.
आणि अजून तुम्हाला सांगते नाही ती सांगत ती ती गुढी बघा कशी बघती चाबरी.
हा असू दे. हे बघ एक काम कर, आपण काय करू माहित आहे का, आपण मस्तपैकी जाऊ आणि आता कोण वाटण अजून कोण दिसलं की त्याला चिडवत चिडवत जाऊ.
चला.
चल.
घराचं झालंय काम, तर कलरच बघतो म्हणजे ओके होऊन जाईल. भाऊ कुठं चाललाय
कुठं चालू चालू आहे घालायला, काय जोडीदारा लक्ष बिक्ष आहे का नाही थोडंफार काहीतरी?
तुझ्या
मग
देणार
कशाच देणार? इसरलाय आता,
नाही का दाद्या.
पहिल्यासारखा जीव नाही राहिला माझ्या अजिबात.
बर कुठं चाललाय तू?
सासरवाडीला चाललोय, सासऱ्याचा फोन आलता.
एकटं एकटं
एकटा दिसतोय का? बायको आहे की जोडीला?
वय येतोय, मला वाटलं दुसरं.
वाहणाराचा बी फोन आलता, वाहणार म्हणत होत मला बी यायचंय.
नाही नाही, मला घेऊन जा, त्याला नको.
नाही बाबानो, इथं दोघाचीच अपघात झाली.
तू विसरलाय, असू दे असू दे.
हा आम्ही विसरलोय आणि तुम्ही गपचूप गपचूप प्या की जोड.
त्याची का तुला?
मग आता सासरवाडीला चाललोय, दिवाळी खायची म्हणल्यावर काहीतरी लागल का नाही मला बी व्हायचं.
अरे हाय पण वैद्य आहेत की शेजारी
तू काळजी कर ना ग, बाजूला जाऊ की आपण दोघं.
देतो
काय चाललंय तुमचं गुलू गुलू?
ते काय म्हणतोय माहित आहे का, त्याला जरा वायच एक थोडस अवघड जाग्यावर दुखणं झालंय.
भया
तो म्हणतोय बाजूला चल तुला दाखवतो. काय करू मी?
नाही, मीच जाते बाजूला.
नको नको तू इथंच थांब, आम्ही काय करतो लगेच जाऊन आलो.
5च मिनिटात आहे बरं का, उशीर करू.
पार्सल आहे का पार्सल?
हाय तो, चल
बरं एक काम कर, मला थोडीशी तिथं लावाय दे आणि पार्सल बी सोबत दे, हाय ना? चल. हा तू थांब इथं, आम्ही आलो इकडे चल. नाही तू, अरे तू दोस्त आहे आपला, चल. अरे मला माहित आहे रे तू माझा दोस्त नाही, काळीज आहे काळीज.
दाबाने वहिनीला घेऊन जायचंय तुला सांगत होतो, झेपत नसलेल्या पेत जाऊन एका गोठात कोलमडायला लागलाय तो.
हा जातो घेऊन घेऊन. सास, अरे सासऱ्याला सुद्धा कळण.
अरे वहिनी आहे का बसके.
असू दे गे मग. बर येतो मी.
दमाने जा, कोणा काय म्हण नको.
नाही, माझ्या नादाला जर लागला वाटण जाताना आयुष्यपत खंडोळे टुकडा
तू बिंदास मला फोन कर, स्विच ऑफ करतो मी.
सिस्टम करा मार खायला आम्हाला.
ते तुझी तुझ्या कोणाने खाचेल.
चल ग,
जा दमाने जावा, दमाने जावा.
ह्याच्यासाठी गेला होता का? ह्याच्यासाठी?
शांत राहतो ह्याच्यासाठी म्हणजे. चल तुला फोटा गेल्या दाखव. चल हे बघ तुला सांगतो मी, सासराडेल चाललोय ना, पाहुणचार झाला पाहिजे क्लिअरच.
हं. हो, लय चांगला पाहुणचार करणार आहे ते तुमचा, असू दे.
किती मला त्या वहिनीनं पाणी भरताना डवाजलंय की दगडावाने लाडू असते ना, असलं लाडू भोगा करून काय ना भोगा.
हम्म. नाही. हो, खाव खाचाल खाचाल.
तुला सांगतो सासरवाडीला किती दिवसांनी चाललोय?
बऱ्याच दिवसात चाल.
बऱ्याच दिवसात ना.
हां.
सासऱ्याला सुद्धा जावाय आल्यासारखा वाटला पाहिजे.
हो हो.
पार्सल घेतलंय मी, पार्सल संघ सासऱ्याला.
हो, घेतलंय घेतलंय.
हाय काय नाही झाले पाहिजे पाहुणचारात.
बरं बरं, असू द्या, चला.
ऐक तुला सांगतो, आज दिवसभर दिवाळी गाव गेल्या गेल्या, पण संध्याकाळी मला बकऱ्याचंच मटण पाहिजे.
हम्म. हो हो. बरं बरं, आणाय सांगितलं सांगितलं, चला.
आणा ना.
हो हो, चला.
सासरा कोणाचा आहे?
हो, तुमचा तुमचा.
माझा पट्ट्याचा.
हो हो.
अग माझा तो नुसता सासरा नाही, देव आहे देव.
हो, हाय.
पोरगी मला दिली का नाही त्यानं?
दिली दिली.
सुखात नांदवले का नाही?
हो लय. चला चला आता.
नाद करते दुनिया सारी, सासरा माझा लय भारी.
बरं बरं, असं चला.
चल चल पडा पडा पाय उचल वायस. आहे का नाही दारात कोण तुझ्या?
असतील की घरात.
मामा राम राम मामा, राम राम.
भावना काय
काय चाललंय, बरं आहे का?
काय बरं, मी काय सांगितलं तुम्हाला मागाशी?
काय राव मामा, पटतंय बिटतंय काय? आलो दारात किती दिवसात ना, पाणी बिणी आणायचं, बसाय बिसाय टाकायचं, नाही तर घरात तरी चला म्हणायचं.
तुम्ही आहे का चालायच्या लेवलला तरी आहे का, राहिलाय का? एवढं जीव तोडून सांगितलं आबरू काढायची कामं करू नका तर तीच करता का परत?
काय केलंय मी?
हा येत आहे का उभं राहा, येत आहे का नीट जाग्यावर?
केलं काय मला सांगा बरं.
हा
हा एसटी केंडावर राव 1.5 किलोमीटर चालत आलो, तुम्ही मेवण्याला तरी आणाय पाठवाय पाहिजे होतं कमीत कमी. बघा बसाय बिसाय काय आमचा.
चालेल तुला बी कळत नाही सांगायचं.
अहो, ऐकणार आहेत का?
हा
मामा दारात आलेल्या आबरू काढ नका, बसाय काहीतरी द्या.
बसायचं बसायचं खुर्ची तिकडं
आणून दे का आम्ही जाणू. एखाद्या भावकीनं तुमच्या बैल काय म्हणते नी, कुशाल जावाय दारात आलाय आणि बसाय सुद्धा हाताने घेतोय म्हणून. आबरू कोणाला जाईन, तुमच्या जाईन का माहीत जाईन? आतलं आणा नाही तर काहीतरी.
आमची ठेवली का तुम्ही?
तिकडनं आणा, इकडनं.
तुला बी मागाशी सांगितलं होतं ना, मामानं आलेले आबरू काढले की नाही?
आपण नाही काढली, तुम्हाला चांगलं सांगतात ते तुम्हाला कळल तर.
काय चांगलं ना कांठा दिन ठेवून
जरा बसा, पाणी आण का तायडे दे त्याला पाणी.
जा पाण्यानं पटगिरणं.
लागतं का पाणी प्यायला?
पाहुणा काय माणसात न्यायच्या कुठं कामाचाच राहिला नाही.
राहू द्या.
ना डेरे बिऱ्यातला गार तांब्या आणि एखादा.
आणलंय का संघ अजून काय? नीटनीटकं बघाय ते आणि ठेवू.
काळजी करा नका तुम्ही, येताना पार्सल घेऊन आलोय. पटांगणावर जाऊ मस्तपैकी अर्धे अर्धे हाणू आपण. काळजी करा नका, जावा बघा काय आहे का आत.
पाहुणा आकलीचा भागच नाही.
का बरं?
कवा दिसलो मी तुम्हाला पेलेलो? हा का दिसायचं बी कमी आलंय आता पर.
लाडानं आणलंय की राव पार्सल, लाडानं आणले की मला माहित नाही. मागच्या भरीनं घरी आलं तर मटणाच्या आधी अर्धा तुंबा प्यायला नव्हता तुम्ही.
बघत जा, साऱ्या रस्त्यानं वाटतच आला चल हितवर उस्तवर.
बघ पाणी बिणी आणशीन.
ए दे बाय पाणी दे, डोसू दे पाणी. आणि च्या ठेवू काळाच्या माझ्या उतरलेलं बाबा जाग्यावर.
जा बघा नियोजन करा तर.
हा काय ह्या पाहुण्या तर अवघडच खेळ आहे. बोंबलून सांगितलं पिऊन पिऊन येऊ नका, मोका आबरू काढायला इथं आले पिऊन. अवघड खेळ आहे, चार लोकात आबरू घालवायची कामं करते. ए या पाहुणं, या
का हो मामा
या या बसा.
बसते.
बसायचं बी कळा नाही पार. हा काय गडे लय अवघड खेळ आहे तुमचा.
अहो मामा राव घ्या सांभाळून राव तुम्ही. मला सांगा बारक्या माझ्या साडूला तुम्ही असं कधी उघराट बोलता का हो?
अहो ते शिकल्या सवरलेला आहे, चांगला आहे, ते नोकरीला आहे.
तर आणि आम्ही भीक मागून खातोय ना गावात.
मग काय अवस्था आहे तुमची? हा दिसतंय की तोंडावूनच लगेच. कुठनं अक्कल सुचली माणसांनी फसावलं आणि चांगल्या पुरीचं वाटोळं करून बसलो.
तर पोरेला आहे का अजून दुसऱ्याच्या बांधाला जायची माहितीये का?
हा
पट्या घरात तिला नुसती राणीसारखी सांभाळतो, राणीसारखी. आणि तुम्ही मला सांगता पुरीनं आजपर्यंत तुमच्या तांब्या तरी हाताने उचलून घेतलाय कधी?
नाही बाजरी गावापासून हिथनं पुरावतोय लेकीला देतो मी.
अहो मामा आमचं तर कसं पाऊस पाणी कमी आहे म्हणून तुमच्या दारात मागा येतंय बाजरी ज्वारी, नाही तर कशाला कोण येतंय तेव्हा? रिसनिंगचं गहू दिलं तर मागच्या बारीनं आम्हाला काय माहित नाही होय.
तुम्ही एक काम करा, ओटान निघा आपलं लाडकं बारकं इकडं जावाय आलं या, मग त्याच्या पैसे आबरू काढू नका आमची.
काय कुठं? हा तर बारक्याच कौतिक वाटणार तुम्हाला.
तुम्ही आपलं निघा घरी.
कधी वाटलंय का थोरल्या जावायचं कौतिक? हा
अहो ते नजर वर करून कधी असा बोलत नाही आणि बघत नाही. आणि तुम्हाला
म्हणून तर मागच्या वेळेस बोलावला आणि कोंबडा कापला त्याला एक, आणि आम्ही आलो की चार टिचलेली अंडी घालताय आम्हाला खायला.
जागा आला मागच्या वेळेस तिथं बी तसलाच धिंगाणा केला, अख्ख्या पाहुण्या रावळ्यात आबरू काढली, त्या मुरळ्यांसंग नाचत बसलाय, त्यांना मिठ्या मार कुठं काय कर. हा पटतं का तुम्हाला हे सासरवड्यात असलं उद्योग करायचं?
हे बघा, पैसे देऊन कार्यक्रम ठेवला होता आम्ही, आणि पैसे देऊन कार्यक्रम ठेवल्यामुळं तिथं जर समजा आम्ही पुढं बसून अंग हलावलं नसतं तर तुमच्या कार्यक्रमाला शोभा आली असते का? खालना आम्ही त्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत होतो. काय गाणं झालं ते, पाखर आजाद केलं तुला. हा
तुम्ही एक काम करा, आपलं निघा, मला काय उगा हात उचलायला लावू नका, निघा. दिवाळी बिवाळी काय केली नाही आम्ही यंदा, निघा तुम्ही.
मग तुम्ही जावा हात उचलणार का आता?
आता अहो, हात नाही तर काय आता पाया पडायचं का तुमच्या? असली गुण तुमची.
म्हणजे ह्यासाठी बोलावलं होतं का आम्हाला सासरवाडीला?
हा चांगले आहे तर बोलावं तुम्हाला, असलं असलं लोळत नव्हतं या लावलं.
मामा या बघा, जावाय 6 महिन्यात एक तर तुमच्या दारात आला होता आणि मला कसं वाटलं की तुम्ही थोडीफार घ्यायचा ना, आता आलाय जावाय म्हणल्यावर तुम्ही
उठा ना तर मी हात उचलू का? मला हात उचलाय काय भाग पडणार. उठा, निघा निघा, चला.
उभ्या जन्मात येणार नाही परत, उंबऱ्याला देणार ठेवा मग.
नका येऊ, चला, काय नडत नाही तुमच्या वाचून.
चालतंय की आता जातो की परत धावतो का तुम्हाला कसं आहे ते.
निघा निघा निघा, आबरू काढ नका. ते बारकं पाहुणं आलंय तिथं, घरी यायच्यात, निघा तुम्ही इथनं, थांबू नका.
आणि पोरगी इथं ठेवाय लावाय ना अजिबात.
खंबीर आहे अजून मी सांभाळाय तिला, निघा.
किती किती दिवस सांभाळताय बघतो की मी बी.
तर
इथं ठेवाय उंबऱ्यात जर माझ्या तुमची पोरगी आली तर उंबऱ्यात तोडीन बरं का. हा तुम्हाला माझा हिसका दाखवत होता.
चला,
तुम्हाला वाटलं का तुम्ही तुमच्या गावात आलो म्हणून दादागिरी करता आमच्या
डोसल्यावर तेवढं बोलायचं कळणार. उठा निघा, चला
आमच्या दारात या.
निघा इथनं. पहिलं पहिलं निघा ना, मी दाडकं उचलेल.
150 पोर उभा करतो दारात. चाललोय, भांडणाच काढ नका.
चला निघा इथनं, आबरू काढायला येत आमची,
चाललोय.
उंबऱ्याच्या बाहेर व्हायचं
या परत लेकीला घेऊन मग तुम्हाला धावतो कसं असतं ती.
काय गरज नाही, चला निघा.
दुसरी बायको करीन दुसरी.
जा जा, हा ही एक सांभाळणं व्हाय ना, दुसरी करा, निघाला
अजून सुद्धा परवा दिवशी पाहुणे आलती मला माहित आहे का, पण म्हणलं पठ्याचं करायचं नाही लगेच दुसरं. तुम्हाला धावतो ये फक्त तुम्ही माघारी याव माझ्या दारात, लेकीला घेऊन फक्त दारात या तुम्ही.
बाहेर वा,
आयुष्यपत हो सनिताप झाला डोक्याला नुसता माझ्या.
बाहेर वा, परत फिरून यायचं नाही उंबऱ्यात ना तिकडं.
आबरू काढली सासऱ्यानं आबरू माझे काय धावतोय तुम्हाला.
कुठनं अक्कल सुचली, लेकीचं वाटोळ करून बसलो ह्या असल्या बेवड्याला पोरगी देऊन.
हो घ्या पाणी.
कांठा दिन गोठाई पाणी अजिबात तुझ्या दारातलं पाणी काय काय सांगते पाणी घ्या म्हणून ह्यासाठी आणलं होतं मला सासरवाडीला.
आता काय झालं?
सासरा म्हणला दिवाळी खायला या जावायला दिसत ना आला नाही. आणला का इथं येऊन लागा जावा जावाय पार इकरीव सासराला इकरीव.
कशाला इकरी बिकरी, तुम्हाला दुसरं काहीतरी ऐकायला आलं.
कोणाला मी काय बाहेरा बिरा हात उचललाय जावाय. अरे जावाय का कोण आहे एवढे आबरू काढते का सासरवाडीत?
तू आता एक काम कर, तू फकस्त माझ्या दारात ये, नाही जर तुला उंबऱ्यावर तुडली ना पट्याचं नाव फिरवून ठेव. आणि 150 पोर कर्नाटकातनं बोलावलंय मी, कशानं कर्नाटकातनं टरकानं पोरं बोलावली ती सासरवाडी ज्या दिवशी माझ्या अंगावर येईल, खंडोळ्यात करतो एका एकाच्या. 150 पोर देणार ठेव. हा.
बापू
गेलं का?
अहो काय तुम्ही कशाला त्या माणसाच्या नादी लागत बसला हो?
काय त्याला अकलेचा भाग आहे का काय? हा
अहो पण ती पेलेला आहे, तुम्हाला तरी कळायला पाहिजे की कसलं बसलं आपलं द्यायचं खायला घालायचं आणि लावायचं.
आलं ते आलं आणि माझ्या मांडीवर बसते, त्याला बसा येईना बेडवर चांगलं का? त्या बारक्या पाहुणे पुढं आबरू काढल का नाही?
अहो आता पाहुण्या रावळ्यात कशाला तुम्ही बी तमाशा. आता संध्याकाळी येऊ पिऊन येऊ द्या म्हणजे झालं आणखीन वैताग.
कशाला येतंय? गेले त्याला गेलं का? हाय बघ ती कुठे गेलं का काय?
आता मला लावा फिरायला गावात सगळ्या.
धिंगाणाच करणार आहे ते. जरा आला संध्याकाळी त्याला तिकडल्या तिकडं दाबन तिकडं नेऊन सोड त्याला, नका आणू घरी इकडं पाहुण्या रावळ्यात आबरू काढायला कर.
आता मला जावं लागल, असू द्या जाते मी.
असू दे, जा बघून ये.
पण मला घरी येऊ नका म्हणलंय, मी नाही बाबा जात, तुमचं तुम्ही बघा कसं असेल ते.
जा थांब बघ तुम्हीच कुठे गेले दिसतंय काय.